ते मालाकोली पोलीस स्टेशन हद्दमध्ये एक मोहिजे परांडा म्हणून गाव आहे खूप लांब गाव आहे शेवट एकदम लातूर बॉर्डर जवळ ते अहमदपूर जाऊन पंधरा किलोमीटर आतमध्ये जायला लागेल तुम्हाला ते गाव सापडतील आणि हा गावमध्ये वीस तारीखला एक लहान मुलगी मुसिंग गेली होती आणि गावमध्ये असा होता की कोणी घेऊन गे गेला मोटरसायकलवर किंवा गावात काहीतरी मिसिंग झालेली आहे असा मिसिंग रिपोर्ट दाखील माहिती मिळाल्यानंतर आमची मालाकोली पोलीस स्टेशनची टीम आमची डी एस बीची टीम आणि आमची डी वाय एस पी गावमध्ये कॅम्पिंग करून अहमदपूर तालुकामध्ये कॅम्पिंग करून लातूर पोलीसचीसुद्धा आम्ही मदत घेतली आणि दोन दिवसानंतर हा गावमध्येच मुलगी सापडलेली आहे सुखस्वरूप आहे सेफ आहे आणि काही अनुचित घटना त्याचपूर्वीच आम्ही रेस्क्यू जे मुलगीची जी केलेली आहे आणि त्यामध्ये तीन आरोपी असा त्यांचा सहभाग दिसतो तिन्ही आरोपीला आम्ही अटक करून पुढची प्रक्रिया करत आहोत ते असा दिसतो की एकदम एक क्लिअर मध्ये जे प्राईमऑफेस आहे आता प्रथम दृष्ट्या दिसतो की अंधश्रद्धाचा काही होऊ शकतो त्यामध्ये थोडासा मेंटली त्यांची परिस्थिती म जास्त अजून इंट्रोगेशन क केल्यानंतर क्लिअर होईल की त्याच्या पोलीस इंट्रोगेशन त्यासाठी आम्ही डिमांड करत आहोत ते पी सी आरमध्ये त्यांना परत एक बार इंट्रोगेट करू नेमके काय त्यांची मोटिव्ह होता त्यावर मोर क्लॅरिटी येणार पण आत्ता जे करंटली प्रायमाफ एसआ प्रथमदृष्ट्या असा दिसतो की काहीतरी अंधश्रद्धा uh, या कारणामुळे ते किडनॅप केली होती मुलगीला नरबळीच्या मी एकदम सांगू शकणार नाही त्याबद्दल ठोस पुरावा लागेल की नरबळीची होता प्रमाण पण सधा सेंट काहीतरी इन्व्हॉल्वमेंट दिसतो त्यांची मनस्थितीमध्ये असा आहे की आमच्या घरावर प्रॉब्लेम चलत आहे आमच्या असा मुलगी गेली होती त्यांची खूप दिवसा अगोदर तो त्या एक मनस्थिती दिसतो पण ते पी सी आरमध्ये जास्त इंटरोगेशन केल्यानंतर पूर्ण पिक्चर क्लिअर होईल